शहराच्या पूर्व आणि उत्तर भागात Punjabi colony, Dashmesh Nagar, Sindhi colony, Nehru Nagar, Adarsh housing society, Kazibaba road, Adarsh Nagar आदी भागात पिण्याच्या पाण्याच्या नळांद्वारे गटारीचे दुर्गंधयुक्त घाण पाणी येत असून या घाण पाण्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा मोठा ज्वलंत प्रश्न निर्माण झालाय. संबंधित नगरपालिका प्रशासनास अनेक वेळा तक्रारी देऊनही काहीच उपयोग होत नसल्याने तथा कोणतीच दखल घेतली जात नसल्याने संबंधित परिसरातील नागरिकांना मोठ्या समस्यांना सामना करावा लागतोय. हा प्रश्न केवळ आजचा नसून वर्षानुवर्षांचा आहे. कोणत्याही नगरसेवक, लोकप्रतिनिधींनी आजवर याची दखल घेतलेली नाही. केवळ मतदानापुरते पोकळ आश्वासने द्यायची आणि निवडणूक संपताच मिस्टर इंडिया व्हायचे हा त्यांचा आजवरचा इतिहास आहे. संबंधित लोकप्रतिनिधी लक्ष देत नाही आणि नगरपालिका प्रशासनही दखल घेत नाही, अशा दुहेरी संकटाचा परिसरातील समस्त नागरिक नेहमीच सामना करताना दिसून येत आहेत. त्यात सध्या शहरात नगरपालिका निवडणूक धामधुमीचे वारे सुरू असल्याने शहर आणि परिसरातील आजी माजी भावी नगरसेवक, नगराध्यक्ष या ज्वलंत प्रश्नी लक्ष देणार का, असा प्रश्न त्रस्त नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. यावेळी देखील मतदान पुरते पोकळ आणि खोटे आश्वासने देऊन त्यांची बोळवण करत पुन्हा मिस्टर इंडिया रिलीज होणार असल्याचे पाहणे जरी दुर्दैवी ठरणारे असले, नगरपालिकेच्या निवडणुकीत योग्य वेळी योग्य संधीचा शहरातील नागरिकांनी देखील फायदा घेत योग्य उमेदवारास मतदान करत आपला हक्क बजावणे तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे. तर अनेको वर्षांच्या या प्रलंबित ज्वलंत प्रश्नास वाव मिळू शकेल असे परिसरातील त्रस्त नागरिकांचे ठाम मत झाले असल्याचे यावेळी दिसून येत आहे.